प्रत्येक कुटुंबाची, प्रत्येक घराण्याची एक kuldevi असते आणि त्या कुलदेवीच्या उपासनेमध्ये फार काही करायला नाही जमलं तरी कमीत कमी तीन गोष्टी प्रत्येक कुटुंबाने कराव्यात. त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत तेच आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, kuldevi आपल्या कुळाचं रक्षण करत असते म्हणून कुलदेवीची उपासना महत्त्वाची असते. आपल्या कुटुंबात होणारी लग्नकार्य, कुटुंबात होणारी मुलांची प्रगती, नोकरी व्यवसायातली बरकत, मुलांचं शिक्षण या सगळ्याच गोष्टी सुरळीत चालाव्या यासाठी कुलदेवतेची उपासना महत्त्वाची ठरते. कारण kuldevi आपल्या संपूर्ण कुळातील सगळ्याच लोकांचं रक्षण करते, त्याचबरोबर सगळ्यांनाच आशीर्वाद देऊन सगळ्यांची प्रगती करवते. पण जर आपण त्या कुलदेवीलाच विसरलो तर आपण तिच्याकडनं अपेक्षा तरी काय करावी? म्हणूनच kuldevi ही आपल्या कुळाची आई असते आणि आईची सेवा आपल्याकडनं झालीच पाहिजे. पण मग खूप काही करायला जमत नसेल तर कमीत कमी तीन गोष्टी आहेत ज्या तुम्ही अगदी सहज करू शकता. त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत ते बघणार आहोत. प्रत्येक सणवारानुसार प्रत्येक कुटुंबातले कुळधर्म कुळाचार असतात, त्याचं पालन तर व्हायलाच हवं. पण जर काही कारणाने कुलधर्म कुलाचारात काही चूक होत असेल किंवा ते नीट माहीत नसतील, पाळले जात नसतील, तरीसुद्धा कमीत कमी तीन गोष्टींचं पालन करण्याचा प्रयत्न करा. त्यापैकी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपवास करणे. तुमची kuldevi जी कुठली आहे तिच्या रूपानुसार, तिच्या वारानुसार उपवास करावा. जर लक्ष्मीचं रूप असेल तर शुक्रवारी, शक्तीचं स्वरूप असेल तर मंगळवारी. याप्रमाणे मंगळवारी किंवा शुक्रवारी देवीचे दोनच वार आहेत आणि या दोन्ही वारांपैकी आपल्या कुलदेवीचं रूप ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे उपवास करावा. उपवास आपल्या तब्येतीला झेपेल याप्रमाणे करावा. कुटुंबातील कुठल्याही एकाने जरी हा उपवास केला आणि कुलदेवतेचं स्मरण त्या दिवशी केलं तरी सुद्धा कुलदेवतेच्या चरणी सेवा रुजू होत असते. कुटुंब प्रमुख असेल किंवा कुटुंबातली प्रमुख स्त्री असेल यापैकी कुणी देखील उपवास करू शकतं. आता वळूया दुसऱ्या गोष्टीकडे. दुसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या मंत्राचा जप करणं. रोज नाही करायला जमला तसं तर रोज केला तर अतिउत्तम, पण रोज करायला जमत नसेल तर ज्या दिवशी तुम्ही उपवास करणार आहात त्या दिवशीच तुम्ही कुलदेवीच्या मंत्राचा जप केला तरी चालेल. आता कुलदेवीचा मंत्र काय आहे हे कसं ओळखायचं? साधारणतः श्री कुलदेवताये नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. पण तुम्हाला जर तुमच्या कुलदेवीच्या नावाचा जप करायचा असेल तर तुम्हाला काय करायचंय, समजा तुमची kuldevi आहे रेणुका माता, तर तुम्ही श्री रेणुका देव्याई नमः. जर तुमची कुलदेवता आहे तुळजाभवानी तर श्री तुळजाभवानी देव्याई नमः याप्रमाणे तुम्ही तुमच्या देवीचा मंत्र तयार करून त्याचा जप करू शकता. आणि फार गोंधळ होत असेल तर श्री कुलदेवताये नमः हा अगदी साधा सोपा मंत्र आहे ज्याचा जप तुम्ही करू शकता. एकशे आठ वेळा करायचा आहे आणि ज्या दिवशी तुम्ही उपवास ठेवणार असाल, शुक्रवारी किंवा मंगळवारी, त्या दिवशी सुद्धा तुम्ही हा जप करू शकता. किंवा या मंत्राबद्दल तुम्ही तुमच्या घरातल्या ज्येष्ठ व्यक्ती असतील, कुटुंबाचे कुणी पुरोहित असतील किंवा तुमच्या देवीच्या तिथले कोणी पुजारी असतील तर त्यांच्याकडनं माहितीसुद्धा करून घेऊ शकता.
आता काही जणांचं म्हणणं आहे की आमची कुलदेवता कोण आहे तेच आम्हाला माहिती नाही, तर त्यासाठी सोपा उपाय आहे की तुम्ही श्री कुलदेवताये नमः या मंत्राचा जप करा आणि शुक्रवारी किंवा मंगळवारी कोणत्याही एका वारी उपवास करा. दोन्ही वार देवीचेच आहेत. आता वळूया तिसऱ्या गोष्टीकडे की तिसरी गोष्ट कोणती आहे जी करायला हवी, तर वर्षातून एकदा तरी कमीत कमी आपल्या कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाऊन कुलदेवीचं दर्शन घ्यावं, कुलदेवीची ओटी भरावी. प्रत्येकालाच हे शक्य होतं असं नाही, पण कमीत कमी प्रयत्न करावा की वर्षातून एकदा तरी दोन दिवसाचा वेळ काढून आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला जावं. बऱ्याचदा kuldevi खूप लांब असते घरापासून, त्यामुळे जाणं होत नाही. मग कुणाचं लग्न झालं तर किंवा चार पाच वर्षातून एकदा किंवा काही जण तर अगदी दहा बारा वर्षातून एकदा कुलदेवीच्या दर्शनाला जातात किंवा अगदी अडचण आली तरच जातात. असं न करता आईच्या भेटीला वर्षातनं एकदा तरी जाण्याचा प्रयत्न करावा. कुटुंबामध्ये सुख नांदावं असं वाटत असेल तर कमीत कमी या तीन गोष्टींचं पालन प्रत्येक कुटुंबाने करायला हवं. बऱ्याचदा कुटुंबातल्या मुलांची लग्न ठरत नाहीत किंवा मुलांचं अभ्यासात लक्ष नसतं, त्यामुळे ते नीट शिक्षण घेत नाहीत, नोकरी मिळत नाही, अशा अनेक अडचणी कुटुंबासमोर उभ्या असतात. आणि मग तेव्हा ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र यांची मदत घेतली जाते. नाना तऱ्हेचे वेगवेगळे उपाय केले जातात. कुणी काय सांगतंय, कुणी काय सांगतंय, त्याप्रमाणे उपाय केले जातात. बऱ्याचदा हे उपाय खर्चिक सुद्धा असतात. पण आपल्या कुलदेवतेची सेवा, कुलदेवीची सेवा आपल्याकडनं होतीये की नाही या गोष्टीकडे मात्र लक्षच दिलं जात नाही. सगळे उपाय करण्याआधी कुलदेवीला शरण जावं, आईला आपलं गारणं सांगावं. आई आपल्या कुटुंबाला ओळखते, आई आपल्या कुटुंबाचं रक्षण करते आणि ती कुलदेवीच आपल्या कुटुंबाला सगळ्या संकटातून तारून नेत असते. म्हणून कुलदेवीच्या उपासनेला महत्त्व द्यावं. या तीन गोष्टी ज्या सांगितल्या त्या व्यतिरिक्त तुमचा घराण्यामध्ये असलेला जो काही रीतिरिवाज असेल किंवा कुळधर्म कुळाचार असेल तो पाळण्याचा सुद्धा प्रयत्न करावा. कारण पारंपरिकरित्या मागच्या पिढीकडून चालत आलेले हे रीतिरिवाज, हे कुळधर्म कुळाचार आपल्या कुटुंबाला बांधून ठेवण्याचा प्रयत्न करतात, कुटुंबियांमध्ये एकी निर्माण करतात आणि मग जेव्हा संकट समोर उभं राहतं तेव्हा आपण एकटे नाही आहोत ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये असते. म्हणूनच कुलदेवीची उपासना मन लावून करावी. कुठली गोष्ट आपल्याकडनं चुकली तर कुलदेवीची क्षमा मागावी. ती आई आहे, नक्कीच क्षमा करते. कुठल्याही प्रकारचा मोठा धाक मनात ठेवू नये, भीती मनामध्ये ठेवू नये. मंडळी, ही माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री कुलदेवताये नमः लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.